कुरूंदवाड येथे महिला व पुरुष गटाच्या प्रो कबड्डी स्पर्धा राष्ट्रसेवा मंडळाच्या वतीनं 1 मे पासून आयोजन. कुरुंदवाड येथील राष्ट्रसेवा मंडळाच्या वतीनं 1 ते 4 मे अखेर येथील तबक उद्यानात अखिल भारतीय निमंत्रित राष्ट्रीय पुरुष गट आणि राज्यस्तरीय महिला गटाच्या प्रो कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती स्पर्धा संयोजन समिती कार्याध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष जवाहर पाटील व आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक रमेश भेंडीगिरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शहरातील तबक उद्यानात विद्युत प्रकाश झोतात होणाऱ्या या महिला व पुरुष गटाच्या प्रो कबड्डी स्पर्धेत स्वर्गीय सारे पाटील पुरुष चषकसाठी देशभरातील 10 राज्यातून 16 तर स्वर्गीय अक्काताई जिनगोंडा पाटील महिला गट चषकसाठी राज्यातील 16 असे एकूण 32 संघ सहभागी होणार आहेत. पुरुष व महिला संघात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रो कबड्डी खेळाडू सहभागी होणार असून जिल्ह्यात प्रथमच कबड्डीचा थरार कुरुंदवाड शहरासह जिल्ह्यातील क्रीडा शौकीनांना अनुभवास मिळणार आहे. सुमारे 100हून अधिक राज्य आणि राष्ट्रीय पंच स्पर्धेचे परीक्षांसाठी सहभागी होणार आहेत. पुरुष गटासाठी अनुक्रमे 1,75,000, 1,00,000 व 75,000 तर महिला गटासाठी 51,000, 31,000 व 22,000 रुपये व चषक असे बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. एकावेळी 2 मैदानावर या स्पर्धा होणार असून विद्युत रोषणाईसह सुमारे 1000हून अधिक प्रेक्षकांना बसण्यासाठी प्रेक्षक गॅलरीची सोय करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, गणपतराव सावकावे, अण्णासाहेब गावडे, बाबासाहेब सावकावे, सुरेश बिंदगे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.